नमस्कार, आता आपण आहोत छत्तीसाव्या व्यापारी मेळाव्याच्या तिथे, जिथे व्यापारी मेळाव्यामध्ये अ, पहिल्या दिवसापासून, म्हणजे जिथे पहिला दिवस होता तिथे डॉक्टर निलेश राणे यांनी जे पहिल्या दिवशीपासूनच्या जे अ, फेरीपासून जी सुरुवात झाली होती आणि त्याही पूर्वी एक जवळपास कित्येक काल छत्तीसाव्या व्यापारी मेळाव्यासाठी आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष असलेल्या मालवण व्यापारी अ, संघातर्फे विजय केनवडेकर यांनी जे परिश्रम घेतलेले होते त्यांचा तुम्ही पाहत होतात की सर्वत्र होते, विविध प्रकारच्या अ, स्तरांवर ते काम करत होते, फिरणे होती, आखणी होती. त्याचसोबत युवा जे आहेत ते युवा व्यापारी आहेत त्या वर्गालासुद्धा अ, प्रोत्साहन देत त्यांनासुद्धा या एक प्रकारच्या अशा भव्य आयोजनामध्ये आणि प्रचंड भव्य भव्य आयोजनामध्ये कसं सामील करून घेतलं, म- महिलासुद्धा होत्या. या संदर्भात बोलायला आजचा जो एक प्रयोग झाला, म्हणजे कालचा आपण जो पहिला दिवस होता रॅलीपासूनचा आणि आजचा दिवस जो आता महानाट्याचा झाला, अयोध्या जे महानाट्य होतं त्या खूप काही आठवणी होत्या, त्यातील खूप काही अशा गुंफणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्यामध्ये कलाकृती म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
कलाकृती ही उत्कृष्टच कलाकृती होती. पण पहिल्यांदा काय होतं, आम्ही ठरवलेलं होतं जो आपला नवी उद्योजक उभा राहत असेल, वेगळ्या क्षेत्रामध्ये उभा राहत असेल तर त्याला फर्स्ट प्रेफरन्स दिला पाहिजे. प्रणय तेलीसारख्या युवकांना सगळ्यांना घेऊन हे महानाट्य ज्यांनी उभं केलं अशा युवा उद्योजकाला पण आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून हा आम्ही सर्वांच्या आग्रहाखातर हे महानाट्य अयोध्या हा कार्यक्रम या ठिकाणी प्रायोजित केला. आणि यासाठी युवा व्यापाऱ्यांनी खूप मोठा याच्यामध्ये वाटा आहे. तर भव्य दिव्यता आणि ही सर्व भव्य दिव्यता कशा प्रकारे असावी आणि व्यापाऱ्याने व्यापार करत असताना आपणही कुणाचं देणं लागतो, ग्राहकांचं देणं लागतो, ह्या दृष्टीने केलेला हा पूर्णपणे आयोजन ह्या एकता मेळाव्याचं आहे. ग्राहक आम्ही असणारी एक ना एक जी चेन आहे ती आमची चेन कायम अशीच राहावी, अशी प्रेमाने राहावी, ह्याच्यासाठी हे नियोजन केलेलं आहे. आणि निसर्गाचा नव्हे तर सगळ्याचाच नियम असा आहे की पंचवीस वर्षानंतर एक पिढी बदलते. माझ्या वडिलांनी कैलासवासी प्रताप केनवडेकर यांनी स्थापन केलेला हा महासंघ, त्याच्यात बरेचसे बुजुर्ग होते सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, त्यांनी एकत्र येऊन हे रोपटं लावलं. पण हळूहळू हळूहळू त्याचं वटवृक्षात रूपांतर होत असताना पण पंचवीस वर्षानंतर पिढी बदलते. त्यांच्यानंतर प्रताप केनवडेकर आणि यांच्या टीमनंतर, मालवणच्या टीमनंतर ह्याचा धुरा समजला नितीन वाळके, नितीन तायशेटेंनी धुरा सांभाळला आणि त्याच्यानंतरचा धुरा हा पूर्णपणे व्यापारी नवउद्योजक या ठिकाणी करतात. म्हणजे या ठिकाणी हरेश देऊलकरसारखा असेल, मंदार ओरसकरसारखा असेल, अभय कदमसारखा असेल, हर्षल बांदेकरसारखा असेल. हर्षल बांदेकरला आठ वर्षापूर्वी उत्कृष्ट युवा व्यापारी म्हणूनही पुरस्कार मिळालेला होता, कार्यकर्ता म्हणून पुरस्कार मिळाला. पण ते कार्यकर्त्याचं ओझं घेत असताना हा कार्यक्रम कशा प्रकारे प्रमोट केला पाहिजे, कसं शिस्तबद्धता आणली पाहिजे, याच्यासाठी जी मेहनत करतात ही सगळी ह्या पूर्णपणे असणाऱ्या युवा व्यापाऱ्यांची मेहनत आहे. आणि त्याचबरोबर युवा व्यापारी जरी करत असले तरी त्याच्याबरोबर महिलांचा मोठा सहभाग असतो. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस आपला संसार व्यवसाय सांभाळून या महिला पूर्णपणे ह्या प्रोग्रामला उपस्थित होते. पूर्णपणे मालवण तालुक्यामध्ये, मालवण शहरामध्ये जवळजवळ एक हजार सदस्यांची नोंदणी करण्याचं काम हे महिलांमार्फत केलं. आणि हा अशा प्रकारचा जर एखादा मेळा ह्या ठिकाणी असेल आणि ज्यावेळी तरुण पिढी व्यवसायामध्ये आदर्शवत पुढे जात असेल तर काय आम्ही ऑनलाईन आणि बिझनेसला नाही भीत. आम्ही नवीन टेक्निक काढू. आपल्याकडे सगळे जे व्यापारी आहेत हे सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित पण आहेत. आपला व्यवसाय सांभाळून दुसरा पण पार्ट आपला व्यवसायाचा सांभाळत असणारी युवा पिढी आहे. त्याच्यामुळे एकत्रितपणे हे कार्यक्रमाची जी उंची वाढवण्याचं काम केलेलं आहे हे आलेल्या परंपरेनुसार आलेली ही उंची वाढलेली आहे आणि याच्यापेक्षा चांगली उंची वाढेल, सर्वांचं आपल्याचं सहकार्य असेल, चांगले उद्योगधंदे उभे राहतील, नवीन नवीन प्रयोग व्यवसायामध्ये करतायत, आपलं प्रॉडक्ट आकर्षकरित्या प्रेझेंट करण्यासाठी मार्केटमध्ये सगळेजण प्रयत्न करतायत. ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या ह्या व्यापारी मेळावे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे असणारं मार्गदर्शन, ह्याच्याने आम्ही शंभर टक्के वेगळ्या पद्धतीने पुढच्या दोन हजार बत्तीसमधला मेळावा ह्याच्यापेक्षा हायटेक घेऊ म्हणून आतापासूनच त्याची उपाययोजना युवकांनी केलेली आहे. कारण मेळाव्यानंतर सगळी धुरा ही युवकांवरतीच जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या जे ही म्हणजे लिटमस टेस्ट आहे आणि युवा व्यापाऱ्यांनी ही लिटमस टेस्ट पास केलेली आहे आणि त्याच्यामुळे पुढचे प्रयोग असतील आणि व्यापारातील नवी उद्योजकता असतील ही शंभर टक्के यशस्वी आम्ही मालवण व्यापारी संघ या पन्नास वर्षाला परंपरेला जपूनच करू आणि भव्य दिव्यता आणू. आता आमच्या प्रेमाखातीर रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत, पालकमंत्री साहेब, म्हणजे एवढं हे असतानाही पालकमंत्री साहेब हेलिकॉप्टरने येत आहेत. नाही येणार मी व्यापाऱ्यांना भेटायला येणार. एक उद्योजक, यशस्वी उद्योजक म्हणून निते निलेश राणे साहेब स्वतः उद्योजक म्हणून या ठिकाणी आले, आमदार साहेब पण आले असतील, सगळे उद्योजक म्हणून आले. आणि एकमेव मालवण व्यापारी संघ असा आहे की राजकारणाची पादत्राणे बाजूला ठेवून सामाजिक काम करण्याचे जे ध्येय आहे ते मालवण व्यापाऱ्यांनी पूर्ण केलेलं आहे.
तुम्ही आता अनेक मुद्द्यांना हात घातला आहे. तुम्ही आता कैलासवासी तुमचे पिताश्री प्रतापराव केनवडेकर यांच्यापासून तुम्ही सुरुवात केली, त्यानंतर तुम्ही आता उमेश नेरुरकर, नितीन वाळके आणि ह्या सगळी जी नावं घेतली असंख्य आहेत, ही म्हणजे सांगणं शक्य नाही आहे. ती प आता ती काही अस्तित्वात नाही आहेत, काही जण आहेत, हयात आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता की नवीन जे लिटमस टेस्ट, मी मुद्दाम सांगू इच्छितो प्रेक्षकांना, विजय केनवडेकर यांनी ही जी त्यांना लिटमस टेस्ट तुम्ही पास जे सांगितलं आहे, कारण तुमचा स्वतःचा उद्योग आणि व्यापार आघाडीमधला तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि तेव्हा तेव्हा तुम्ही युवकांना सांगितलं, त्यामुळे निश्चितच प्रेरणादायी ठरेल. नक्कीच तुम्ही वेळ दिलात आणि तुम्ही हे सगळं समग्रपणे सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
व्यापार वाढतोय, ही लिटमस टेस्ट पास झालेले आहेत मालवणचे युवा व्यापारी, असं आता नुकतीच पावती दिलेली आहे. पुढचा हायटेक मेळावा जो आठ वर्षानंतर असणार तो हायटेक मेळावा असेल, आणखीन काहीतरी बघता येईल आणि विविध प्रकारचे मंत्री, त्यानंतर आमदार हे सुद्धा इथे भेट देत आहेत, तिथे राजकारण बाजूला ठेवून ते भेट देत आहेत, असं सुद्धा विजय केनवडेकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता की इथे जो उत्साह आहे, त्यानंतर तो त्या संदर्भात त्यांनी जे त्या व्यापारामधला जो एक व्यापार आहे, जो महत्त्वाची गोष्ट आहे, जे चलन आणि हे सगळं सांभाळणारा जो गाभा आहे, त्याबद्दलही त्यांनी खूप गांभीर्याने आपल्याला सांगितलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.